नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीच्या बाजारात वाढ झाली आहे. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे लातूर या ठिकाणी 7300 रुपये. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर मार्केट रेट काय आहे? गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रामध्ये तूर असेल, सोयाबीन असेल, या सर्व पिकांचा बाजारभाव आता सावरायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये तुरीला जो 60 तो 65 रुपयापर्यंत बाजारभाव होता, आता हाच बाजारभाव 65 ते 70च्या पुढे सुद्धा जाण्यास सुरुवात झाली आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये 7500चा सुद्धा आकडा सोयाबीनचा लातूर असेल, वाशिम असेल, अकोला असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, हिंगणा असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. कारण का नुकसानीमुळे आणि आता काही दिवसामध्ये जे काय बाजारात तूर येणार आहे ही उरलेली किंवा जी नवीन काही शेतकऱ्यांची वाचलेली तूर आहे या तुरीचे बाजारभाव 7000, 7500, 8000पर्यंत जाऊन होऊ शकता. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. यामध्ये आपण सरासरी बाजारभाव बघणार आहोत, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव कोठे आहे हे पण आपण बघणार आहोत. यामध्ये पहिलं मार्केट आहे अकोला, 975 क्विंटल अवकाळले बाजारभाव जो आहे 6000 ते 7120 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरातील आजचा तूर मार्केट रेट. सरासरी दर जर बघितला 60 ते 71.2 रुपये अकोला या ठिकाणचा तूर बाजारभाव. लातूर तूर मार्केट 200 क्विंटल अवकाळले 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर तूर मार्केट. सरासरी दर 68 ते 73 रुपयापर्यंत लातूर या ठिकाणचा आजचा तूर मार्केट. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट आहे अमरावती, 2865 क्विंटल अवकाळले 6000 ते 6890 रुपये आजचा तूर मार्केट रेट. लेटेस्ट तूर मार्केट रेट सरासरी दर 60 रुपये ते 69 रुपये. मलकापूरमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव मिळत आहे. 866 क्विंटल अवकाळले 6000 ते 7050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर तूर मार्केट. सरासरी दर 60 ते 70.5 रुपये मलकापूर या ठिकाणचा तूर बाजारभाव. जालना तूर मार्केट 390 क्विंटल अवकाळले 6000 ते 6920 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना तूर मार्केट. सरासरी दर 60 ते 59.2 रुपये. हिंगणघाट 1600 क्विंटल अवकाळले बाजारभाव जो आहे 60 रुपये ते 68.7 रुपये हिंगणघाट या ठिकाणचा आजचा तूर मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर बघितला तर राहुरी 6100, कारंजा 6800 रुपये, मुरुम 6800 रुपये, लातूर 7300 रुपये, अकोला 7200 रुपये, आर्वी 6500 रुपये, चिखली 6600 रुपये, अमरावती 6800 रुपये, अकोला 7200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगणघाट 7000, मूर्तिजापूर 6700, मलकापूर 7000, चांदूर बाजार 6710 रुपये, मेहर सोनोपंत 6500 रुपये, बाबुळगाव 6700 रुपयापर्यंत आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. वर्धा 6300 रुपये, काटोल 6000, बीड 6200 रुपये, औरत शहजानी 6650 रुपये आजचा लेटेस्ट तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.